तुम्ही पाहतात Crime News India, Crime News इंडियाचा सर्व एक्झिट. तर सध्या आम्ही सोलापूरचे डेप्युटी आर टी ओ यांच्याकडे आलेलो आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तर या ठिकाणी सर डेप्युटी आर टी ओ म्हणून सर आपण कधीपासून कार्यरत आहात?
जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे मी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी या पदावर रुजू झालो.
कशापासून कार्यरत आहात?
गेल्या जवळपास एक वर्ष आणि तीन महिन्यापासून इथं मी कार्यरत आहे प्रादेशिक परिवहन सोलापूर येथे.
सर ठीक आहे. तर थोडक्यात सर आपल्या आर टी ओ विभागाची प्रणाली कशा पद्धतीत असते आणि इथं आपण डेप्युटी आर टी ओ म्हणून ज्यावेळेस आपण इथं कार्यरत आहात, पदभार स्वीकारलेला आहे, पदभार स्वीकारल्यापासून इथल्या कामकाजाची थोडक्यात सर प्रणाली कशा पद्धतीची असते?
आता आपलं जे कार्यालय आहे ते प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर असं आहे आणि ह्यात कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात सध्या सात तालुके येतात. ह्याच कार्यालयाच्या अंतर्गत आणखीन एक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अकलूज हे कार्यालय, त्याच्यात सोलापूर जिल्ह्यातले इतर चार तालुके येतात. प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर याचे कार्यालय प्रमुख हे प्रादेशिक परिवहन अधिकारी हे असतात. मग त्यांच्या हाताखाली उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, सहाय्यक परिक्षण अधिकारी व मोटर वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटर निरीक्षक व इतर क्लरिकल स्टाफ असा असतो. आपल्याकडे साधारणतः सहा भरारी पथकं पूर्ण या कार्यालयाच्या अंतर्गत कार्य करतात. ते पूर्ण तालुकाभर चोवीस तास अहोरात्र त्यांचं महत्त्वाचं काम असतं की रस्ता सुरक्षा नियमांची अंमलबजावणी करणं.
तर सर आत्ता सांगितलं की आपलं एक भरारी पथक आहे, तर ते अहोरात्र काम करत असतात. तर सर रस्ता सुरक्षा किंवा रस्ता हा सुरक्षित झाला पाहिजे जड अवजड वाहनाच्यासाठी, सर त्यांनी काय प्रयोजन तुम्ही राबवलेत आणि ते कसे पार पाडत असतात?
आता महत्त्वाचं म्हणजे रस्ता सुरक्षेमध्ये जर अप अपघाताचं प्रमाण, रस्ता सुरक्षा कार्यक्रम राबवणं किंवा नियम पाळणं किंवा त्याची अंमलबजावणी मोटर वाहन कायद्याअंतर्गत करणं, याचा सगळ्यात महत्त्वाचा अर्थ असतो की जी मो मोटर वाहन आहे, मोटर वाहन कायदा जो आहे तो अंमलबजावणी करत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ जी वैध कागदपत्र बाळगणे अपेक्षित आहे ती बाळगत नाहीत. म्हणजे जर इन्शुरन्स असेल, फिटनेस असेल, परमिट असेल, वाहनधारक त्याचे लायसन्स नसतील, हे पाळत नसतील किंवा मोटर वाहन कायद्याचे इतर नियम असतील, म्हणजे जे दुचाकी स्वारक आहेत त्यांनी हेल्मेट घालणं, चारचाकीवाल्यांना सीटबेल्ट घालणं, मोठ्या वाहनांना ज्या आपली जी वाहन क्षमता आहे, वाहन भार क्षमता आहे, त्या वाहन भार क्षमता न पाळणं किंवा इतर ज्या गोष्टी ज्या म्हणजे मोटर वाहन कायद्याच्या तरतूद ज्या आहेत त्या कायद्याचं उल्लंघन करतात, अशा गोष्टीवर ही भरारी पथकं वेळोवेळी तसं आढळून आल्यास त्या मोटर वाहन कायद्याअंतर्गत व तसेच त्याचे इतर जे आपला कायदे किंवा त परिपत्रक त्या अनुषंगानं नियमितपणे कारवाई करत असतात.
सर ह्या अनुषंगानं सर आपण इथं तर कार्यरत आहात, तर आपला सोलापूर जो जिल्हा आहे बेसिक याच्यामध्ये आपण आता पदभार स्वीकारल्यापासून गेल्या एक वर्षामध्ये भरारी पथक असेल किंवा कार्यालयाची क्षमता असेल, तर अशा कारवाई सर आपण सातत्याने क- कशा पद्धतीने करत असतात आणि किती सरासरी काय आहे कारवाईची सोलापूर त्याच्या म्हणजे नियम पाळण्याच्या बाबत कशा पद्धतीचं आहे?
नाही, आपण शक्यतो काय करतो, सर्वात पहिला प्रबोधन असं की आपण डायरेक्ट कारवाईवर जात नाही, पहिला प्रबोधन आपण करत असतो. दरवर्षी आपण जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा मोहीम आपण राबवतो. तसेच वर्षभर हे प्रबोधनाचे कार्यक्रम आपण विविध शाळात, विविध कॉलेजमध्ये नियमितपणे राबवत असतो. प्रबोधनाला प्रबोधन करतो. कॅम्पच्या ठिकाणी सुद्धा आपण प्रबोधन करतो. तसेच आपल्या कार्यालयात आपण एक रस्ता सुरक्षा कवच चालू आहे, त्यात नियमितपणे आपण जे वाहन मोटर वाहन प परवाना जातो, आपण लायसन्स म्हणतो, लायसन्ससाठी येतात त्यांच्या विद्यार्थ्यांचं रस्ता सुरक्षा नियमाच्या अनुषंगाने आपण प्रबोधन करत असतो आणि हे काम आपण वर्षभर सातत्यानं चालवत असतं. भरारी पथक ज्यावेळेस अंमलबजावणी करतं त्यावेळेस सर्वात महत्त्वाचा उद्देश असतो की महसूल वसूल हा मुख्य उद्देश नसून अपघाताचं प्रमाण कमी असणं, सामान्य नागरिकांचं जीवन कसं सुलभ होईल किंवा त्यांना काय अडचणी याचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबत ते महसूल वसूल किंवा दंड वसूल हे चालवलं असतं. या पाठीमागं लोकांना अपघात कसे कमी होतील हाच मुख्य उद्देश असतो.
ठीक आहे सर. तर सोलापूर जिल्हा जो आहे आपला तो एका राज्यस्तरीय बाउंड्रीच्या बाउंड्रीवरती आहे, तर तिथं एक काय चौकी असेल आपली किंवा चेकपोस्ट असेल तर याच्यावरती सर कार्यपद्धती कशी असते आणि त्याच्यावर आपण कसं नियंत्रित म्हणून काम बघता,
जसं परराज्यातून येणाऱ्या वाहनांसाठी आपल्या इथे जे जे चेक हां ते चेकपोस्ट असतं, ते काय होतं की परराज्यातून जे वाहनं येतात, जी इतर राज्यातले आणि की इथं आपल्या राज्यातले काही नियम किंवा कायदे ते थोडाफार त्यात रूल्समध्ये फरक असतो.
थोडक्यात त्याची नियमावली असेल.
मग त्या परराज्यातून ज्यावेळेस वाहन येईल त्यावेळेस मोटर वाहन कायद्याअंतर्गत त्याची कागदपत्र वैध आहेत का, त्याचं भारक्षमता ती आहे का, कायद्यानुसार आहे का, किंवा इतर ज्या गोष्टी असतील, जसं फिटनेस असेल, ह्या बाकीच्या गोष्टी आपण तिथं नियमितपणे तपासणी केली जातं, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राच्या कार्यक्षेत्रात ज्यावेळेस ते वाहन येईल ते वैध असेल, जेणेकरून आपल्या राज्यातल्या नागरिकांना त्याचा कमीत कमी त्याचा हे होईल, त्रास होईल.
ठीक आहे सर. तर हे तुम्ही सांगितलं की आता चेकपोस्टमध्ये आपण काम पाहिलं जातं, तर ठीक आहे सर. तर आपल्या इथं मोटार निरीक्षक सर किती आहेत आणि बाकीचे काय तुमचे सब इन्स्पेक्टर असतील मोटार विभागामधले, हे किती लोक कार्यरत आहेत पूर्ण, आणि कार्यरत असताना काय लायसन विभाग असेल, शासनाचे काय नियमावली सध्याची प्रणाली दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यामध्ये काय जार दिलेले असेल तुम्हाला, ते काय पद्धतीचे आहेत?
सध्या आजच्या घडीला या कार्यालयात तेरा मोटर वाहन निरीक्षक आणि तीस सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक कार्यरत आहेत. यात आपण जे आपलं मुख्य त्यात कसं असतं, कार्यालयात आणि कार्यालयाच्या बाहेर दोन पद्धतीनं कामकाज चालतं. कार्यालयात आपण सर्व प्रकारचं काम म्हणजे नोंदणी असेल, लायसन्स असेल, खटला असेल, योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी किंवा फॅन्सी ह्या सगळ्या गोष्टी चालतात. पण कार्यालयाच्या बाहेरसुद्धा आपण कॅम्पमध्ये काम करतो, ज्या ठिकाणी आपण एम डी लायसन देणं असेल, ह्या गोष्टी आपण तिथे त्या ठिकाणी आपण लोकांच्या सोयीसाठी, म्हणजे साधारणतः सोलापूर जिल्ह्याचा विस्तार हा खूप मोठा आहे, प्रत्येक वेळेला छोट्या छोट्या गोष्टीसाठी कार्यालयात येणं शक्य होत नाही, त्या ठिकाणी आपण कॅम्प आयोजित करतो, जेणेकरून तिथल्या लोकल पब्लिक असेल, त्या तालुक्यातल्या लोक पब्लिक लोकांना असेल, तिथल्या इथे येऊन त्या गोष्टी करणं शक्य होतं.
तर ठीक आहे सर, तर नियमावली शासनाची काय सध्या अद्ययावत म्हणजे आलेले आहे किंवा सध्या कसं पंचवीस सव्वीस या दरम्यानमध्ये की बाबा मोटार वाहन नियम जो काय कायदा काढला त्या कायद्याअंतर्गत आता नवीन काय नियमावली आहे किंवा एखाद्या लायसन्ससाठी किती फीज अप्लाय केलं जातं आहे, म्हणजे ते सुद्धा नागरिकांपर्यंत कळणं गरजेचं आहे. किंवा फोर व्हीलर असेल त्यांचं काय फिटनेससाठी, म्हणजे हे सुद्धा जागृत होऊन त्यांनी भरलं पाहिजे.
आता कसं आहे की कुठल्या प्रकारचं लायसन काढतो, त्याचं रिन्युअल आहे का परमनंट लायसन आहे का टेम्पररी लायसन, ह्याप्रमाणे प्रत्येकाची फी त्याची बदलली जाते. टू व्हीलर फोर व्हीलर क्लासनुसार, तसेच हेवी प्रमाणे त्याप्रमाणे क्लासनुसार प्रत्येकाची फी बदलली जाते. आपल्या लायसनची वैधता जी असते त्या वैधता संपायच्या अगोदर आपण जर ते लायसन रिन्यू केलं तर त्याचा तर काही वेगळा दंड शासन आकारला जात नाही, नेहमी फी घातले, पण त्याच्या पलीकडे जर गेलं तर शासनानं त्याचा वेगळा दंड फी आपल्याला आकारली जाते. तसेच जर लायसन संपाय एक वर्ष जर संपायच्या अगोदर त्यानं रिन्यू नाही केलं तर शासनानं त्याचा परत एकदा त्याला टेस्ट किंवा सगळ्या गोष्टी परत एकदा पूर्ण कराव्या लागतात. तसेच वाहनाच्या बाबतीत म्हणला तर जी परिवहनेतर जी वाहने असतात त्यांना साधारणतः पंधरा वर्ष, नोंदणीपासून पंधरा वर्षापर्यंत त्यांना त्याचे पहिलं रजिस्ट्रेशन असतं. त्यानंतर ते प्रत्येक वेळेला नूतनीकरणावेळेस ज्यावेळेस येतील आपल्याला त्या दर पाच वर्षांनी त्यांना नूतनीकरण वाहन तपासून वाहनाची म्हणजे काय परिस्थिती आहे या मोटर वाहन स्वतः तिथे तपासून मग त्याला देतो की पुढील पाच वर्ष त्यांना चालू शकते किंवा नाही. या गोष्टीसाठी प्रत्यक्ष वाहन इथं आणलं जातं, त्याची तपासणी केली जाते आणि त्यानंतर पुढं त्याचं चालू राहतं.
तर सर, आता जे आपले जे शासनाचे जे आर टी ओची काय वेबसाईट असेल तुमची, त्या विभागात त्या संकेतस्थळी नागरिकांनी जायला पाहिजे का एखादा आता बरेच ड्रायव्हिंग स्कूल असते तर त्याच्यामार्फत त्यांनी गेलं पाहिजे?
नाही, शासन आता आपण बऱ्यापैकी आपण सेवा ऑनलाईन करतोय आणि आणखीन ऑनलाईन करत आहोत. म्हणजे शासन हे आता फुटफॉल जे आपण म्हणतो, कार्यालयात पडणारे फुटफॉल्स हे कमीत कमी व्हावे आणि नागरिकांना, सुजाण नागरिकांना जे कॉम्प्युटर सेवा आहेत किंवा टेक्निकल सेवा आहेत त्यांना आपल्या घरात सुविधा किंवा एका क्लिक क्लिकवर आपण ज्या म्हणतो सुविधा उपलब्ध होण्यासाठी आपल्या साईटवर ज्या ह्याच्या रजिस्ट्रेशनच्या असतील, नोंदणीच्या असतील किंवा लायसन्सच्या असतील, आपण सेवा बऱ्यापैकी ऑनलाईन भरला होता. इव्हन आता सुद्धा बऱ्याच फी म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा शंभर टक्के फी आपण टॅक्स किंवा नोंदणी फी सगळ्याच ऑनलाईन घेतो. म्हणजे प्रत्येक वेळा तुम्हाला ऑफिसमध्ये येण्याची गरज नाही किंवा त्या साईटवरच तुम्हाला तिथं सगळं हेल्प मॉडेल पण असतं की बा तुम्हाला काय अडचण आली तर कुठल्याला काय करावं, कुठली प्रोसिजर काय आहे, इव्हन तिथं फ्लो चार्टसुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचण असेल तुम्ही ऑफिसमधील त्या त्या सेक्शनला किंवा आपल्या कार्यालयात कार्यालय वेळेत आपण एक हेल्प डेस्कसुद्धा सुरू केलेला आहे, जो तिथं हेल्प डेस्कमध्ये सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकाची कार्यालय वेळेत त्याची नेमणूक केली जाते. म्हणजे जर एखाद्या घरात बसताना, घरात बसून फॉर्म भरताना किंवा सबमिट करताना काय अडचण आली तर ते सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक कार्यालय वेळेत त्यांना मार्गदर्शन करत असतात.
सर ठीक आहे सर, योग्य माहिती दिली. लास्ट एक प्रश्न घेतो सर. तर आपण सर इथं आता डेप्युटी आर टी म्हणून कार्यरत आहात. मग कार्यरत असताना आता सांगितलं तुम्ही की आपल्याकडे मोटार वाहन निरीक्षक आहेत, सहाय्यक प्रादेशिक विभागाचे आहेत तुमचे सर्व, तर हे लोक सर्व काम करत असताना एखाद्या वेळेस ज्यावेळेस आपल्या कामामध्ये एखादी कमतरता जर त्यांनी दाखवली तर असं काही नागरिक असेल तर ते नागरिकांनी जर आपल्याकडे तक्रार केली असेल किंवा तक्रारी असेल तुमच्याकडे तर त्याचं काय असं निवारण करता तुम्ही आणि काय कारवाई करत असता?
आणि आता कसं असतं, तक्रारी असतात त्या म्हणजे कुठल्या स्वरूपाची तक्रार आहे, कारण आपल्याकडे काम विविध प्रकारचं काम चालतं आणि अनेक प्रकारच्या तक्रारी असतात.
नाही, अनेक प्रकारच्या तक्रारी पडतात.
तक्रारी चालतात, तक्रारीचं परत स्वरूप समजून घेतलं जातं. बाबा तक्रारीचं निराकरण काय आहे, म्हणजे व्यक्ती सापेक्ष आहे, घटना सापेक्ष आहे का वाहन सापेक्ष आहे, त्या अनुषंगानं आपण त्या त्या क्लरिकल असेल किंवा मोटर निरीक्षक असेल, सहाय्यक मोटर निरीक्षक किंवा सहाय्यक त्यांच्याकडे तक्रार ते हँडओव्हर केली जाते आणि लवकरात लवकर कसं निवे निवारण केलं जाईल आणि त्या समोरील नागरिकाचं समाधान कसं होईल याच्याकडे याच्याकडे कल असतो नेहमी.
ठीक आहे सर. आता माहिती अधिकार असतो सर, तर माहिती अधिकार आपल्या कार्यालयाला आतापर्यंत किती प्राप्त झाले आणि त्याचं तुम्ही कशा पद्धतीनं निवाडा करता, म्हणजे काय समुपचारण गेलेत किंवा काही गोष्टींची माहिती दिली जाते?
नाही नाही आता माहिती आहे का तर कायदा दोन हजार पाच आहे, त्या अनुषंगानं आपण जी माहिती उपलब्ध आहे, ज्या स्वरूपात उपलब्ध आहे, आपण त्याला तात्काळ माहिती उपलब्ध करून देतो. त्याचं असं ठराविक प्रमाण सांगितलं सांगता येऊ शकत नाही की बाबा किती येऊ शकतात. जी माहिती शक्य आहे ज्या स्वरूपात आपण त्या त्यावेळी त्यांना देतो.
ठीक आहे सर, आपण माहिती दिल्याबद्दल सर क्राईम न्यूज इंडियाच्या मार्फत सर आपला धन्यवाद सर, माहिती दिल्याबद्दल आभार आहे सर.
धन्यवाद.
ओके.